तुम्ही मगाशी ऊर्जा क्षेत्राचा उल्लेख केला, तो जर आपण सविस्तर थोडासा घेऊया. म्हणजे ऊर्जा क्षेत्रामध्ये इतर पण गोष्टी आहेत, म्हणजे अणुभट्टीचा तुम्ही उल्लेख केला, पण स्वच्छ ऊर्जा आहे, पर्यावरणपूरक ऊर्जा ज्याला आपण म्हणतो.
हो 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 ऊर् ऊर्जा क्षेत्राचं जे आव्हान आहे किंवा ऊर्जा क्षेत्रातला भारताचा जो विकास आहे ना, तो अनेक पदरी आहे.
बरोबर
म्हणजे त्याला खूप अंग आहेत. एक त्याच्यामधलं जे अंग आहे ते इकॉलॉजीचं आहे, म्हणजे निसर्गाचं संरक्षण आपलं कसं होईल हा मुद्दा आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय हवी तर पवन ऊर्जा हवी किंवा पाण्यावरची ऊर्जा म्हणजे जलविद्युत आपण म्हणतो ती हवी. ते आलं तर स्वाभाविकच ती स्वच्छ ऊर्जा, ज्याला क्लीन एनर्जी असं म्हणतात. पंतप्रधान काल असं म्हणाले की आपण जवळजवळ पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचलोय त्याच्यामध्ये अपारंपरिक किंवा स्वच्छ ऊर्जेच्या बाबतीमध्ये. तर आता हे पाऊल फार मोठं आहे. आणि गेल्या अकरा वर्षांमधला जर आपण सौर ऊर्जेचा विकास पाहिला तर सौर ऊर्जेचं उत्पादन आपलं कित्येक पट झालंय गेल्या अकरा वर्षामध्ये. आणि त्याच जोडीला पवन ऊर्जेचं सुद्धा उत्पादन आपलं वाढलंय. आता हे आंतरराष्ट्रीय अनेक निर्बंध आलेत की ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा लवकरात लवकर सगळ्या जगाने करायला पाहिजे, त्यात भारत सगळ्यात पुढे आहे.
बरोबर.
एक जे आंतरराष्ट्रीय एक बॉडी तयार केली आहे अशा पर्यायी ऊर्जा विकासासाठी, त्याचं नेतृत्व पण भारताकडे आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या ज्या दोन ऊर्जा आहेत, पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा, ह्यांचा विकास जसा महत्त्व आहे तसं आपल्या सर्वसामान्य मंडळींना एक गोष्ट लक्षात येत नाही, ती म्हणजे अणुऊर्जा ही सुद्धा स्वच्छ ऊर्जा आहे.
बरोबर.
अणु कचरा जो असतो तो इतका मिनिमल, इतका कमी असतो आणि कमी जागेमध्ये, कमी भांडवली गुंतवणुकीमध्ये चांगली स्वच्छ अणुऊर्जा तयार होऊ शकते. आणि अणुऊर्जाचा प्रकल्प एकदा तयार झाला की तो दशकानुदशकं चालत राहतो. त्यामुळे काल त्यांनी स्वच्छ ऊर्जेला जोडून जो अणु अणुऊर्जेचा उल्लेख पंतप्रधानांनी केला तो फार महत्त्वाचा आहे. आणि पहिल्यांदाच भारतामध्ये अणुऊर्जेच्या विकासामध्ये खाजगी उद्योगांना, खाजगी उद्योगपतींना संधी मिळणार आहे, सा त्यांना त्यात गुंतवणूक करता येणार आहे. हे मला फार महत्त्वाचं पाऊल वाटतं. एकदा जर त्याच्यामध्ये सगळे त्याला नियम असतात, म्हणजे फ्रान्समध्ये किंवा अमेरिकेमध्ये जे खाजगी उद्योग याच्यामध्ये आहेत त्यांच्यावरती खूप बंधनं असतात आणि त्यांना सगळ्या अटी सांभाळून ते करावं लागतं. तसंच भारतामध्ये होईल आणि ती पूर्ण अणुऊर्जाचं उत्पादन हे पूर्णपणे सुरक्षित असेल. म्हणजे मला असं वाटतं की येत्या साधारणतः पंधरा ते वीस वर्षांमध्ये भारताचं ऊर्जा क्षेत्र जे आहे पूर्ण बदलून गेलेलं असेल.
अगदी म्हणजे तेल आणि वायूच्या बाबतीमध्ये आपण आत्मनिर्भर राहावं यासाठी त्यांनी डीप वॉटर एक्सप्लोरेशनचा सुद्धा उल्लेख केला. म्हणजे ते मिशन एक भारत सुरू करतोय, खोल समुद्रातलं उत्खनन तेल आणि वायूसाठी मिळवण्यासाठी.
हां, ते त्याच्या बरोबर. आत्ता आपलं काही वर्षांपूर्वीपर्यंत परिस्थिती काय होती की आपला जो गंगाजळी आहे आणि एकूण आपलं जे अर्थकारण आणि अर्थसंकल्प आहे त्याच्यावरती सगळ्या आयातीचा प्रचंड मोठा ताण येतो, अजूनही आहे तो.
की हजारो कोटी रुपये आपल्याला त्याच्यासाठी खर्च करावे लागतात. आता सध्या तशी परिस्थिती नाही आहे, याचं कारण रशियामध्ये युद्ध चाललंय आणि आपण फार मोठ्या प्रमाणावरती रशियन तेल घेतो आणि ते तो व्यवहार हा रुबल आणि रुपये असा असल्यामुळे तो आपल्या फायद्याचा आहे, त्याच्या डॉलरचा काही संबंध नाही आहे. मात्र ही परिस्थिती अशीच अविच्छिन्न चालू शकत नाही याचं भान पंतप्रधानांना आहे आणि त्यामुळे भारताने आतापर्यंत जे केलं नव्हतं की म्हणजे डीप सी एक्सप्लोरेशन असं त्याला म्हणतात, की समुद्रामध्ये खोलवर जाऊन, महासागरांमध्ये जाऊन तिथे खाली जाऊन तेलाचा आपल्याला काही मिळतो का सोर्स हे पाहणं. याच्यामध्ये आपण अमेरिकेचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे की अमेरिका ही काही वर्षांपूर्वीपर्यंत परावलंबी होती तेलाच्या बाबतीत, भूगर्भ तेलाच्या बाबतीत, पण आता केवळ ती स्वयंपूर्ण झाली नाही तर असं अमेरिका अनेकदा निर्यात पण करते. तसं भारताच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भौगोलिक म्हणजे भारताच्या भूमीवरती आणि भारताच्या आसपास समुद्रामध्ये अशा अनेक पॉसिबिलिटीज आहेत की जिथून आपल्याला तेल मिळू शकतं. त्याचं एक्सप्लोरेशन जितक्या वेगाने होईल तितकी आपली अर्थव्यवस्था पण मजबूत होईल आणि आपलं तेलावरचं जे परावलंबन आहे ना ते एका अर्थाने संरक्षण सिद्धतेशी पण आपल्या जोडलेलं आहे. त्यामुळे ते तेलावरचं म्हणजे इंधन तेलावरचं आपलं परावलंबन कमी होणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने काल पंतप्रधानांनी केलेल्या सगळ्या घोषणा मला खूप महत्त्वाच्या वाटतात.
अगदी म्हणजे कृषी क्षेत्र, त्याचा पण त्यांनी उल्लेख केला. कृषी क्षेत्र आहे, मत्स्य व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय आहे. या